होतं आणि ते बाळासाहेब सोळसकरताच काय? अरे त्यांना काय बोलायचं ते बोलते ना. आपल्या रानातलं गाजर गवत तरी काढा त्याच्या आयला. ते पहिलं ते रान स्वच्छ करा, तिथलं पहिलं पीक बघा. तुमची पिकं चांगली असतील तर प्रपंच होईल, मुलाबाळा चांगली चालतील. या सगळ्या गोष्टीचा बाबांनो विचार करा. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आपल्याला त्या रस्त्याने जायचं आहे. मी आता जास्त वेळ आपला घेत नाही, परंतु याला हे टीव्ही वाल्याचं फार अवघड झालं. मला ती आता चिठ्ठी आली, टीव्हीवर कार्यक्रम LIVE सुरू आहे, फेट्याचा तुरा खोचा. आता मला काय डोळे असे आहेत, माझा फेट्याचा कोणकोणती झाली काय खऱ्याची दुनियाच राहिली नाही. बरं मी बोललो की बघा अजित पवार कसं बोलतो, काय खरं ते बोलतो आणि काय चुकीचं बोललो, मला तर काही कळत नाही. फार तर इथून पुढे असं कर बाळासाहेब, कुठं सभा असली की एक आरसा असा लावत चला, म्हणजे मी मतदार आरशात बघत जाईल की काय. थांबू काय जरा? हो? अजान चालू थांबू.